अखेर निवडणुकीचा बिगुल वाजला. कही खुशी कही गम पद्धतीत आरक्षण सोडत जाहीर. हुपरी नगर परिषद हुपरीच्या सार्वत्रिक निवडणुकांचे बुगुल वाजला असून हुपरीतील अनेक दिग्गजांना आरक्षण सोडत याची उत्सुकता लागून राहिली होती. ही उत्सुकता आज संपली असून अंबाबाई मंदिर येथे हुपरी नगर परिषदेसाठी आरक्षणाची सोडत करण्यात आली. या सोडतीमध्ये कही खुशी कही गम या पद्धती झाल्या असून हुपरी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीससाठी नगराध्यक्षपदासाठी अनुसूचित जाती मागासवर्गीय सर्वसाधारण हे आरक्षण जाहीर झाले व प्रभारनुसार पडलेल्या असून प्रभागनिहाय आरक्षण खालीलप्रमाणे. प्रभाग क्रमांक एक अनुसूचित जाती महिला व सर्वसाधारण पुरुष. प्रभाग क्रमांक दोन नागरिकांचा मागासलेला प्रवर्ग महिला व सर्वसाधारण पुरुष. प्रभाग क्रमांक तीन सर्वसाधारण महिला व सर्वसाधारण पुरुष. प्रभाग क्रमांक चार नागरिकांचा मागासलेला प्रवर्ग सर्वसाधारण महिला व सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक पाच अनुसूचित जाती सर्वसाधारण व सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक सहा नागरिकांचा मागासलेला प्रवर्ग महिला व सर्वसाधारण पुरुष. प्रभाग क्रमांक सात अनुसूचित जाती महिला व सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक आठ नागरिकांचा मागासलेला प्रवर्ग सर्वसाधारण व सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक नऊ नागरिकांचा मागासलेला प्रवर्ग महिला, सर्वसाधारण महिला व सर्वसाधारण पुरुष. प्रभाग क्रमांक दहा नागरिकांचा मागासलेला प्रवर्ग पुरुष व सर्वसाधारण महिला. याप्रमाणे आरक्षण जाहीर झाले असून प्रभाग क्रमांक दहा नव्याने स्थापित झाला असून एकूण सदस्य संख्या एकवीस झाली आहे. या झालेल्या सोडतीबद्दल कोणास हरकत घ्यायचे असल्यास दिनांक नऊ दहा दोन हजार पंचवीस ते चौदा दहा दोन हजार पंचवीस हरकती सादर कराव्यात असे जाहीर करण्यात आले. आजची सोडत ही प्रांत चौगुले मॅडम व मुख्याधिकारी अजय नरळे व पोलीस प्रशासन यांच्या उपस्थितीत व सर्व हुपरीतील नागरिक यांच्या उपस्थितीमध्ये चिठ्ठ्या टाकून आरक्षण सोडत संपन्न झाली. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडूभाई, हुपरी.